निसर्ग म्हणजे एक चमत्कार आहे. कधी कधी निसर्गाचा आविष्कार इतका चमत्कारिक असतो की काही गोष्टी अगदी रहस्यमय वाटायला लागतात आणि बहुतेक वेळा असे निसर्गाचे चमत्कार बघायला लोक परदेशातही जातात. पण असंच एक रहस्यमय ठिकाण आहे महाराष्ट्रात, ते म्हणजे लोणार सरोवर. सुमारे 50,000 वर्षांपूर्वी झालेल्या उल्कापातामुळे हे सरोवर तयार झालेलं आणि या सरोवराचं वैशिष्ट्य म्हणजे अग्निजन्य खडकात निर्माण झालेलं खाऱ्या पाण्याचं हे जगातील एकमेव सरोवर आहे. जेव्हा एक महाकाय उल्का दख्खनच्या पठारावर धडकली तेव्हा त्या ठिकाणी 1.8 किलोमीटर व्यासाचा आणि 150 मीटर खोल असा प्रचंड खड्डा तयार झालेला. अर्थात लोणार सरोवर हे उल्कापातापासून तयार झालेलं सरोवर. चंद्रावरील मातीचं या खाऱ्या पाण्याच्या गुणधर्माशी जवळचं नातं असल्याचं जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या संशोधनातून सिद्ध झालं आहे. त्यामुळे या सरोवराचा विविधांगी अभ्यास करण्यासाठी जगाच्या कानाकोपऱ्यातून संशोधक नेहमीच येत असतात. लोणार सरोवर परिसरात अनेक प्रकारचे दुर्मिळ खडक, खनिज, पाण्यावर तरंगणारे दगड सापडतात आणि लोणार सरोवराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पाण्यातील क्षारांचं, आम्लारी गुणधर्मांचं प्रमाण हे जास्त आहे. अर्थात सरोवराच्या पाण्याची pH value जी आहे ती इतकी जास्त असूनही त्याच्या बाजूला खोदलेल्या खड्ड्यात मात्र गोड पाणी मिळतं. तर यामागचं रहस्य काय आहे ते अजूनही उलगडता आलेलं नाही. पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि संवाद सेतूला फॉलो करायला.